डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजच्या वात्रटिकेचं नाव आहे तिसरी आघाडी. सदरली वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 29 ऑगस्ट 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. निवडणूक देशाची असो वा राज्याची, अशी एखादी सार्वत्रिक निवडणूक आली की तिसऱ्या आघाडीची चर्चा आणि कुजबूज सुरू होते. या तिसऱ्या आघाडीच्या चर्चेचा, कुजबुजीचा, निर्मितीचा खरा अर्थ सांगणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे तिसरी आघाडी. गरज सरो वैद्य मरो असे राजकीय पक्ष वागतात. गरज सरो वैद्य मरो असे राजकीय पक्ष वागतात. लिंबू टिंबू दुखावले गेले की तिसऱ्या आघाडीचे डोहाळे लागतात. लिंबू टिंबू दुखावले गेले की तिसऱ्या आघाडीचे डोहाळे लागतात. तिसऱ्या आघाडीचे डोहाळे लागतात. या लिंबू टिंबूंचं कडवळ तयार होतं आणि तिसऱ्या आघाडीची चर्चा सुरू होते. हे सांगणारं सदरली वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. गरज सरो वैद्य मरो असे राजकीय पक्ष वागतात. गरज सरो वैद्य मरो असे राजकीय पक्ष वागतात आणि लिंबू टिंबू दुखावले गेले की तिसऱ्या आघाडीचे डोहाळे लागतात. लिंबू टिंबू दुखावले गेले की तिसऱ्या आघाडीचे डोहाळे लागतात. तिसऱ्या आघाडीचे डोहाळे लागतात. सदरली वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. पहिली काय, दुसरी काय, तिसरी आणि चौथी काय आघाडी. पहिली काय, दुसरी काय, तिसरी आणि चौथी काय, कोणतीही आघाडी असो ज्याचा त्याचा फाटक्यात पाय. कोणतीही आघाडी असो ज्याचा त्याचा फाटक्यात पाय, ज्याचा त्याचा फाटक्यात पाय. पुन्हा एकदा दुसरं कडू. पहिली काय, दुसरी काय, तिसरी आणि चौथी काय. पहिली काय, दुसरी काय, तिसरी आणि चौथी काय, कोणतीही आघाडी म्हणजे ज्याचा त्याचा फाटक्यात पाय. कोणतीही आघाडी म्हणजे ज्याचा त्याचा फाटक्यात पाय, ज्याचा त्याचा फाटक्यात पाय.
सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. टाकाऊ बांधता टिकाऊ, प्रत्येकाचा पवित्रा आडमाप असतो. टाकाऊ बांधता टिकाऊ, प्रत्येकाचा पवित्र आडमाप असतो. आघाडी कोणतीही असली तरी माथी बिघाडीचा शाप असतो. आघाडी कोणतीही असली तरी माथी बिघाडीचा शाप असतो. माथी बिघाडीचा शाप असतो. ज्यांना बाजूला काढलं गेलं, ज्यांचं अवमूल्यन केलं गेलं, नव्हे नव्हे यूज अँड थ्रोचा वापर केला, असे बाजूला होतात आणि स्वतःचं उपद्रव मूल्य निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि मग त्यांची तिसरी चौथी आघाडी तयार होते. हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. टाकाऊ म्हणतात टिकाऊ, टाकाऊ म्हणतात टिकाऊ, प्रत्येकाचा पवित्र आडमाप असतो. टाकाऊ म्हणतात टिकाऊ, प्रत्येकाचा पवित्र आडमाप असतो. आघाडी कोणतीही असली तरी माथी बिघाडीचा शाप असतो. आघाडी कोणतीही असली तरी माथी बिघाडीचा शाप असतो. माथी बिघाडीचा शाप असतो. ती पहिली असली काय, दुसरी असली काय, तिसरी असली काय आणि चौथी असली काय. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव होतं तिसरी आघाडी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.